अहमदनगरचं वातावरण बिघडून दंगल घोडाण्याची काही लोकांनी ना सुपारी घेतली आहे वेळोवेळी काही ना काही वातावरण दूषित करण्यासाठी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून त्यांना कधी जियादी म्हणायचा कधी लांडे म्हणायचा कधी त्यांच्या प्रेषितांवर काही ना काही बोलायचं याचाच एक भाग म्हणून आज सकाळी एका पदयात्रेमध्ये काही छंड लोकांनी मोहम्मद पैगंबरांचं नाव जमिनीवर लिहून मुस्लिम समाजाचे जे प्रेषित आहेत त्यांचा ते अपमान केलाय या अनुषंगाने कोतवाली पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीला अटकही केली आहे परंतु हा जो उद्रेक आहे कायम नेहमी असं होत असतानाच युवा पिढीमध्ये उद्रेक निर्माण होऊन कुठला कुठला इथे रस्ता रोको करण्यात आला होता त्या त्यामुळं काही मुस्लिम समाजाचे जे युवा पिढी आहे त्यांना पोलिसांनी अटक केलं तर आम्ही विनंती केली त्यांना त्याच्यात जे लोक नाही आहेत ज्यांनी काही केलेलं नाही आहेत त्यांना आपण सोडून द्यावं तर त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन म्हणे आम्ही ते सगळं सीसीटीव्ही तपासून ते जे नाहीये त्याच्यात त्यांना सोडून देणार तर मी तमाम अहमदनगर शहरातील प्रत्येक जातीच्या माणसांना विनंती करतो की शांतता राखा आणि अशा जे छंड लोक हो आहेत जे वातावरण दूषित करतात यांच्याकडून दूर राहा आणि अहमदनगरला सुखला एकदम शांतप्रिय जसं पहिले होता तसं राहू द्या धन्यवाद अहमदनगर मध्ये एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस जी घटना माळीवाडा भागात घडलेली आहे की मोहम्मद पंगंब मोहम्मद याची रांगोळी जी आहे रस्त्यावर काढण्यात आली होती त्या ठिकाणी दौंड यात्रा जाणार होती तर त्या दौंड यात्रेमध्ये जाणारी लोकांच्या ती पायदळी आली असते त्याच्यामुळे मुस्लिम समाजाच्या समस्त भावना दुखावल्या जात होत्या त्या अनुषंगाने काही नावायुकांनी सकाळी ठिकाणी जमावजमाव करून त्या ठिकाणी कोतवाली पोलिसांच्या त्या ठिकाणी त्यांनी रस्ता रोको केलं त्यानंतर पोलीस डिपार्टमेंट त्याची दखल घेतली पोलीस केस केली त्या आरोपींना अटक सुद्धा केलेला आहे आणि त्या आरोपीला अटक केल्यानंतर शहरामध्ये काय थोडेफार त्यांना साधे कलम लावतात या अनुषंगाने जनतेचा काय रोष होता युवकांचा रोष होता दन, तर त्या ठिकाणी कोटला मैदान त्या ठिकाणी ते एकत्रित झाले चार पाच हजारच्या वर जे जमाव एकत्र झाला तो जमाव अनकंट्रोल झाला आणि त्या अनकंट्रोल जमाव काही लाठी मार चार लाठी झाला आणि त्या ठिकाणी तो जो काही शहरात वातावरण खराब झालेला आहे त्यानुषंगाने घरगे साहेबांनी या ठिकाणी एस पी साहेबांनी एक मिटिंग आली त्यामध्ये आयबीचे लोक सुद्धा होते आणि या ठिकाणी एक घेण्यात आली त्या मिटिंगच्या अनुषंगाने घरगे साहेबांनी काय आवाहन केलेलं आहे आम्ही सुद्धा त्या आव्हानानुसार आम्ही ज्या काय मागण्या केल्या आहेत त्या घरगे साहेबांनी त्याचा विचार करू आणि योग्य ते कारवाई करू आश्वासन दिलेलं आहे ज्या काही घटना मागे घडलेल्या आहेत आणि ज्या काय पुढं घडत आहेत घडणार आहेत म्हणजे त्याची पण दक्षता काय घ्यावी पाहिजे तुम्ही पोलीस डिपार्टमेंट त्यांना सांगितण्यात आलेलं आहे विनंती करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे फक्त आजच्या मितीस आम्ही सर्व धर्मीयांना जे अहमदनगर अहिनगर येथील शांतता शांतताप्रेमी नागरिक आहेत त्यांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही अपार विश्वास ठेवू नका खास करून मुस्लिम समाजातील आम्ही युवकांना आवाहन करतो की अशा कुठल्यावर अपार अपार विश्वास ठेवू नका कुणी काही सांगितलं आपल्या थोडं डोक्यांना शांत ठेवा भडकाव जाऊ नका काही लोक अशा प्रकारचे घटना घडवून आल्या पाहिजे आणि तुम्ही रोडवर यायला पाहिजे तुमच्यावर कलम दाखल व्हायला पाहिजे तुम्ही जेलमध्ये जायच पाहिजे अशा प्रकारचे काही लोकांची जी पॉलिसी आहे त्यालाच तुम्ही अनुसरून काम करता असं आम्हाला कधी कधी काय मोठ्या लोकांना वाटतं त्यामुळे आपण जास्त आपले डोकं शांत ठेवून जे काय असतील ते आपल्या वरिष्ठांशी विचारविणे कार्य करावं जेणेकरून समाज आणि आपलं अहिल्यानगर शांत राहील आणि आपले व्यवसाय असो काय असो समाजाची एकता आणि एकात्मता राहील अशी आम्ही खास करून जाहीर आवाहन करत आहोत